फार्मर कप स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये पाणी फाउंडेशनचे निवासी प्रशिक्षण. सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा मार्च दोन हजार चोवीसमध्ये खास शेतकऱ्यांसाठी आयोजित. पुढील प्रशिक्षण मार्चमध्ये तासगाव, जत, आटपाडी या तालुक्याचे प्रशिक्षण संजीवनी कृषी पर्यटन केंद्र, भोसे, मिरज येथे. तासगाव तालुक्यातील पाणी फाउंडेशन आयोजित फार्मर कप स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये पाणी फाउंडेशनचे निवासी प्रशिक्षण घेण्यात आले होते. तुरची येथील शेतकरी यांनी भाग्योदय शेतकरी गट बनवून मका पिकामध्ये एकरी तब्बल एकसष्ट क्विंटल विक्रमी उत्पादन घेतलंय. या तिन्ही तालुक्यात अशाच पद्धतीचे महिला पुरुष गटांनी काम केलंय. सर्व गटातील सदस्यांना कमी अधिक तसेच मोठ्या प्रमाणात यंदा उत्पादन मिळालंय. सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन तासगाव, जत, आटपाडी या तालुक्यासाठी करण्यात येणार आहे. शेतीवरचा खर्च कमी करून नफ्यात वाढ करण्याची सुवर्ण संधी. तसेच शेतकऱ्यांना राज्यस्तरीय पुरस्कार, तालुकास्तरीय पुरस्कार, महिला शेतकरी गटांसाठी विशेष पुरस्कार ही देण्यात येणार आहेत. शेतकरी गटासाठी राज्यस्तरीय पुरस्कार प्रथम क्रमांकास पंचवीस लाख, द्वितीय क्रमांकासाठी पंधरा लाख आणि तृतीय क्रमांकासाठी दहा लाख देण्यात येणार आहे. तसेच तालुकास्तरीय पुरस्कार तीन विजेत्या गटांना मिळून एक लाख रुपये पर्यंतचे बक्षीस दिलं जाईल आणि खास महिला शेतकरी गटांसाठी विशेष पुरस्कार प्रथम क्रमांक पाच लाख, द्वितीय क्रमांक तीन लाख आणि तृतीय क्रमांकासाठी दोन लाख असंही देणार असल्याचं प्रशांत गोडबोले यांनी सांगितलंय. तरी शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणात सहभागी होऊन वेगवेगळ्या छत्तीस पिकांचा गट बनवू शकता आणि कमी खर्चात अधिक उत्पादन घेऊ शकता. प्रशिक्षण हे दोन दिवसीय असेल आणि पूर्णतः मोफत. जेवण, निवास, प्रवास हे सर्व पाणी फाउंडेशन करेल. प्रशिक्षणात सहभागी होण्यासाठी तालुका समन्वयक पाणी फाउंडेशन तासगावचे प्रशांत गोडबोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट सेहेचाळीस ब्याऐंशी पासष्ट, आटपाडीचे सुहास पाटील, मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव झिरो आठ, जतचे तुकाराम पाटील, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो दोन चौसष्ट चौऱ्याहत्तर यांच्याशी संपर्क साधण्याचं सांगितलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.